दिल्ली कार स्फोट प्रकरणी हरियाणामधल्या अल फलाह विद्यापीठाच्या दिल्ली स्थित ओखला कार्यालयात सक्तवसुली संचालनालयाचे छापे सुरू आहेत. पहाटे पाच वाजल्यापासून अल फलाह विद्यापीठाचे विश्वस्त, व्यक्ती आणि संस्थांशी संबंधित ठिकाणी छापे सुरू आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिल्ली आणि इतरत्र पंचवीस ठिकाणी छापे घातले जात आहेत. त्यापूर्वी काल दिल्ली पोलिसांनी अल फलाह विद्यापीठाच्या कुलपतींना दोन प्रकरणांमध्ये समन्स जारी केले. दहशतवादी कट प्रकरणी काश्मीरमध्येही आज सकाळपासून विविध ठिकाणी छापे सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी श्रीनगरमधून काल अटक करण्यात आलेल्या जसीर बिलाल वानीला आज दिल्लीतल्या पतियाळा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्याच्यावर तांत्रिक सहाय्य पुरवल्याचा आरोप आहे. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यातल्या काझीगुंड इथला रहिवासी असलेला हा आरोपी या हल्ल्यामागील कटकारस्थानात सामील होता. त्यानं दहशतवादी हल्ल्याची योजना आखण्यासाठी यातल्या मुख्य आरोपी दहशतवादी उमर नबीसोबत जवळून काम केलं होतं, अशी माहिती एन आय एनं दिली आहे. भारत आणि रशिया यांच्यातले